परत निस्तारायला कोणी येत नाही गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला फायनलचा फेरा सुटला बडे बाबा केसरी मैदानातला फायनलचा फेरा पडतो कोण होतो एक नंबर चावण करी पड्याल बारक्या आणि आड्याल बबलू चचा पड्याल विशाल तिघत लढत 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 झाली शेवटच्या क्षणापर्यंत काटा किर लढत झाले नाही ना ना शेवटच्या क्षणापर्यंत नाही वाटला होता सुट्टा निघाला परंतु शेवटच्या क्षणाला पकडला लढा झाली बारक्यामध्ये आणि बबलू चचा मध्ये कोणी केला एक नंबरचा मान भटकवला सगळे जोड्या मारायला लागले कालवा करणारे सगळे बकासूर प्रेमी పంత నిఖాళి పంచ